DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार. मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी सकाळी थेरगावच्या संचेती प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालय, दक्षिण उत्तर इमारत, तळमजला दक्षिणेकडून खोली नंबर 3 या मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावलाय. खासदार बारणे यांच्यासोबत पत्नी सरिता, पुत्र प्रताप आणि विश्वजित, सून स्नेहा यांनीही मतदान केलंय. निवासस्थानी त्यांचं औक्षण करण्यात आलं. मतदानानंतर खासदार बारणे म्हणाले, मावळची जनता माझ्या बाजूने कौल देईल. तिसऱ्यांदा मी लोकसभेत पोहोचेल. आज विरोधकांविषयी काय बोलणार नाही, मला विजयाची खात्री आहे. विरोधक काय बोलतात यापेक्षा मावळची जनता विकासासोबत आहे. गेल्या 10 वर्षातील कामासोबत जनता आहे. मागील वेळचे 2,30,000 मताधिक्याचं माझंच रेकॉर्ड मी तोडेल याची मला खात्री आहे, असं ते म्हणाले. पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.